उत्तर प्रदेशातील फतेपूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. हुंड्याच्या मोहापायी समलैंगिक मुलाचा जबरदस्तीने विवाह लावून दिल्याची घटना घडली. मुलगा वैवाहिक सुख देत नाही याची तक्रार विवाहितेने तिच्या सासरच्या कुटुंबियांकडे केली, तेव्हा तिच्या सासरच्या कुटुंबियांनी तिला मारहाण केली. त्यानंतर हे प्रकरण थेट पोलिसात गेले. त्यानंतर नवऱ्यानं रडत रडत पत्नीकडे घटस्फोट मागितला. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर सर्व घटनेचा भांडाफोड झाला. मुलगा समलैंगिक असल्याची माहिती कुटुंबियांना आधीपासून माहीत होती, परंतु हुंडा मिळावा यासाठी त्याचा विवाह जबरदस्तीने लावून दिल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी नवऱ्याच्या कुटुंबातील पाच लोकांना हुंडा घेतल्याप्रकरणी आणि सासरवास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार खागा पोलीस स्टेशनच्या परिसरात असलेल्या एका गावातील एका महिलेचा विवाह मनीष कुमार नावाच्या मुलाशी झाला होता. नव्या संसाराचे स्वप्न घेऊन ही महिला सासरी आली, परंतु तिचा नवरा तिच्यावर प्रेम करत नव्हता. तिला वैवाहिक सुख देत नसल्यानं तिने माहेरचा रस्ता धरला आणि सर्व हकीकत घरच्यांना सांगितली. त्यानंतर तिच्या घरच्यांनी तिची मनधरणी करत तिला परत सासरच्या लोकांसोबत सासरी पाठवलं. प्रवास करत असताना सासरच्या लोकांनी या महिलेला मारहाण केली. प्रवासात घडलेल्या प्रकाराची माहिती तिने तिच्या नवऱ्याला सांगितली. त्यानंतर नवऱ्याने रडत रडत त्याने तिच्याकडे घटस्फोट मागितला. मी Gay आहे, हुंड्यासाठी माझ्या घरच्यांनी लग्न लावून दिलं आहे, तुझी फसवणूक केली अशी कबुली त्याने दिली. नवऱ्याचे बोलणं ऐकून विवाहितेला धक्का बसला. या प्रकरणी मुलाचा मामा अमृतलाल, सासरा सुरेंद्र कुमार जायस्वाल, सासू ज्ञानवती, जेठ मुकेश जायस्वाल, पती मनीष विरोधात विवाहितेचा छळ आणि हुंडा घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात मिळालेल्या अधिकच्या माहितीनुसार खागा पोलीस स्टेशनच्या परिसरातील महिलेचा विवाह सुरेंद्र कुमार जायस्वाल यांचा मुलगा मनीष जायस्वालशी झाला होता. या लग्नासाठी मनीषच्या घरच्यांनी मोठा हुंडा घेतला होता. लग्नासाठी तिच्या घरच्यांनी चौतीस लाख रुपये खर्च केले होते.